बेळगावातील खाजगी जय किसान होलसेल भाजी मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समिती अर्थात एपीएमसी व कृषी विक्री विभागाने मोठा धक्का दिला आहे. परवाना, नियम व अटींचा भंग केल्याच्या कारणावरून एपीएमसी संचालक मंडळाने जय किसान भाजीपाला व्यापारी संघटनेचा ट्रेडिंग परवाना रद्द करण्याचे आदेश जारी केले आहेत. या संदर्भात ॲडव्होकेट नितीन बोलबंडी यांनी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये माहिती देताना सांगितले की शेतकरी हितासाठी दिलेला परवाना योग्य प्रकारे वापरला जात नसून परवाना अटींचे उल्लंघन वारंवार झाले आहे. शासनाने नियुक्त केलेल्या अधिकाऱ्यांच्या तपासणी अहवालानुसार भाजी मार्केटमधील व्यवहार शेतकरी हिताच्या विरोधात असून नियमबाह्य व्यवहार चालू होते. शिवाय बुडा जमीन रूपांतरणाचे आदेशही पूर्वीच रद्द करण्यात आले होते. ही बाबही अधिकृतरित्या स्पष्ट करण्यात आली. या कारवाईमुळे जय किसान भाजी मार्केटमधील व्यापाऱ्यांमध्ये संभ्रम आणि अस्वस्थता पसरली आहे. एपीएमसी व कृषी विक्री विभागाने घेतलेल्या या निर्णायक पावलामुळे इतर खाजगी बाजार समित्यांवरही कायद्याचे पालन करण्याचा दबाव वाढला आहे. शेतकऱ्यांच्या हक्कांचे रक्षण करणे आणि पारदर्शक व्यापार प्रणाली निर्माण करणे हेच आमचे ध्येय आहे, असेही ॲडव्होकेट नितीन बोलबंडी यांनी स्पष्ट केले. तसेच जय किसान भाजी मार्केट तातडीने बंद करून एपीएमसी भाजी मार्केट येथे सुरू करण्यात यावे, असा सक्त आदेश बेळगाव जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी आदेशपत्रातून बजावला आहे.
आज कर्नाटका सरकारकडून जे जय किसान प्रायव्हेट व्हेजिटेबल मार्केटला ट्रेड लायसन्स देण्यात आला होता दोन हजार एकवीसमध्ये, ते आज ट्रेड लायसन्स सरकारने रद्द केलेलं आहे. याचा परिणाम काय म्हणजे हे जे आता आमचे बेळगावचे शेतकरी आहेत, हे त्यांचं जय आहे. हे जे शेतकरी तिथं वे- भाजी वगैरे विक्रेता करत होते, त्यांना फार तिकडं अन्याय होत होता. कमिशन घेत होते, आठ ते दहा टक्के कमिशन घेत होते, वेट करत करत नव्हते, परत ऑक्शन करत नव्हते आणि एवढे फारसे इलिगॅलिटीज होते त्याच्यामध्ये. तर हे सगळं कर सरकारनं एक स्पेशल टीम केले होते. त्या टीमच्या रिपोर्टमध्ये हे सगळे आम्ही जे अ, राजीव टोपनवर सर, सुजित मुळगुंद सर, सिद्धगौडा मोदगीर फार्म लीडर, फार्मर लीडर आणि अ, चन्नप्पा पुजारी आणि इतर सगळे आपले रयत संघटनाचे लीडर्स हे सगळे सगळे आम्ही कंप्लेंट देत होतो आणि ह्या सगळ्या कंप्लेंटला गव्हर्नमेंटनं इन्व्हेस्टिगेट केले आणि त्या इन्व्हेस्टिगेशनचा परिणाम काय म्हणजे आजच्या तारखेला ते जय किसान मार्केटचं जे कंप्लेंट सगळं सिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांचं लायसन्स रद्द केलेलं आहे आजच्या तारखेला.